इंग्लंडविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेसाठीचा भारतीय संघ आज निवड करण्यात आली असून पंधरा सदस्यीय भारतीय संघात हार्दिक पंड्याची निवड यावेळी करण्यात आली आहे. हार्दिक पंड्याच्या निवडीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्या तरी टी ट्वेंटी विश्वात त्यांनी चांगली कामगिरी केली आणि त्यानंतर त्याला एकदिवसीय संघामध्ये स्थान देण्यात आलं होतं आणि आता कसोटी संघात स्थान देऊन त्याला ही कसोटी संघाची लॉटरी लागली आहे. दुसरीकडे ईशांत शर्मा आजारपणातून पूर्णपणे सावरलेला आहे आणि त्याचं पुनरागमन आपल्याला होताना दिसेल, तर Rohit Sharma याला मात्र संघामध्ये यावेळी स्थान देण्यात आलेलं नाही. रोहित शर्माचा गेल्या कसोटी विश्वातला खराब फॉर्म हा त्याला संघातून बाहेर जाण्याचं कारण आहे असं सांगितलं जात आहे. तर आपल्या संघाच्या फिरकीची धुरा ही आर अश्विन याच्याकडे असणार आहे. आर अश्विन, अमित मिश्रा आणि जयंत यादव, रवींद्र जडेजा हे फिरकीपटूंची बाजू सांभाळतील, तर वेगवान गोलंदाजीमध्ये ईशांत शर्मा, मोहम्मद शमी, उमेश यादव यांच्यावरती वेगवान गोलंदाजीची जबाबदारी असेल. अर्थात विराट कोहली आपल्या भारतीय संघाचं नेतृत्व करताना दिसेल, तर उपकर्णधार पदाची धुरा ही अजिंक्य रहाणे याकडे असेल. सलामीवीर जोडीसाठी गौतम गंभीर आणि मुरली विजय यांची निवड करण्यात आली आहे, तर शिखर धवन आणि लोकेश राहुल हे दुखापत असल्यामुळे त्यांना संघात स्थान देण्यात आले, त्यामुळे सलामी जोडी ही निश्चित असल्याचं मानलं जात आहे. येत्या नऊ तारखेपासून कसोटी मालिकेला सुरुवात होते. राजकोट येथे हे राजकोट येथे भारताचा इंग्लंड विरुद्धचा पहिला कसोटी सामना खेळवला जाणार आहे. त्यामुळे सामन्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल आणि अंतिम अकरा जणांच्या यादीत नेमकं कोणाकोणाला संधी मिळेल याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि या सामन्याचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.